ज्याच्याकडे वीस कॅरेट माल येतो तो शेतकऱ्याची सोय ना रामराम सुद्धा घेत नाही हो. तुम्ही एवढा पसारा सोडून एवढ्या लांब आले, हे जास्त विशेष वाटलं.
गणू दादा थोडं वरती
नाही, एकदम बरोबर आहे.
देशाच्या
मोकळं वरती
वस्तुस्थिती आहे ती.
कानाकोपऱ्यात फिरतोय मी, वेगवेगळ्या Rajasthan मध्ये, Gujrat मध्ये, महाराष्ट्राचा कोपरा आता कोपरा फिरतोय.
मोकळं वरती
परवा मी कुठं होतो, याला पंढरपूर तालुक्यात होतो, पंढरपूर तालुक्यात होतो. काल आमच्या पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यात होतो आणि आज जळगाव जिल्ह्यात येतोय. मला अभिमान वाटतोय की महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र माझा आहे, तर स्वाभिमानाने महाराष्ट्राचा कोपरा ना कोपरा मी फिरलो पाहिजे. कारण महाराष्ट्र माझा म्हणल्यानंतर सगळीकडला शेतकरी माझाच आहे ना.
प्रत्येक कोपऱ्यातल्या वेदना
वेदना समजून घेतल्या पाहिजेत.
शेतकऱ्याच्या आत्मीयतेबद्दल धन्यवाद सर.
नाही नाही, आत्मीयता झालीच पाहिजे हो का. आमच्या बापाकडे काय ज्या जमीन नव्हती, एक एकरच शेती होती, पण एक एकराला किती मेहनत करायला लागत होती आणि त्या ह्याच्यातनं सगळ्या कुटुंबाला त्याचं शाळा, पालन पोषण किंवा हे सगळं सुख दुःख तो कसा मॅनेज करत होता एक एकराचं मी अनुभवलेलं आहे.
तो तो कसा मॅनेज करतो त्याच्या जीवाला माहिती.
कारण छपरामध्ये राहिल्याच्या नंतर पावसामध्ये ज्यावेळेस छप्पर गळायचं, आम्ही ताटल्या खाली ठेवायचो की पाणी गळतंय, त्याला झोपायचो, उठून बसायचो बाबा ओलं झालंय खाली.
बरं बरं बोललं झालं.
ह्या वेदना ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या मी अनुभवलेल्या आहेत ना, तर आजही सगळा शेतकरी काय बंगल्यामध्ये राहत नाहीये, आजही पत्र्याच्या घरात, छपराच्या घरात राहतोय.
नाही नाही नाही.
त्याच्या वेदना पुसायचं काम कुठंतरी माझ्यासारख्याला जर वाटेला आला असेल तर पुसलं पाहिजे, एवढंच मी या निमित्त सांगतो. कारण मी जागीरदाराच्या बापाचा पोरगा नाही.
दादासाहेब एक तुम्हाला वाक्य बोलतो.
हा.
काल दिवसभर फोन चालू होता, मी स्तब्ध दोन तास एकदम शांत होऊन गेलो होतो. कारण आज माझ्या एका फोनवरती तुम्ही येते येत आहेत आणि तुम्हाला भेटणार एवढी मोठी पब्लिक येते, तर पाऊस तू थांबशील कधी रे?
कार्यक्रम कसा करायचा?
सकाळी देवाला विनंती केली, इथे माझे देवस्थान आहे त्यांना विनंती केली, ज्या गाव ज्या मंदिरात आपण जायचंय जेवायला तिथं दर्शन जायचंय तिथं पण विनंती केली की फक्त मला किडी दादा ते जोपर्यंत तिथून जात नाही तोपर्यंत पाण्याचा एक थेंब नको मला पाहिजे. आणि माझा शेतकरी घरा पण बघा, देवाची एवढी मोठी कृपा झालेली की खरोखर
अरे देवाला विनंती केली तुम्ही.
तुमचं जर यांना कॅन्सल झालं असतं, एवढ्या लोकांचं आम्हाला दर्शन झालं नसतं.
पावसाचा थेंब
नाही, मी पावसात भिजत आलो असतो तुमच्याकडे, पावसात फिरलो असतो. मला काय,
सकाळी पाऊस चालू झाला होता का सर?
आम्ही पुष्कळ पुष्कळ जग
मला सकाळी सांगितलं की ही चप्पल भरल चिखलामध्ये, मी म्हणलं चप्पल काढून पायी चिखलात तुडवत मी बाग फिरल.
ओरिजिनल शेतकरी आहे ना मग.
हा मग
आणि देवाची पण एवढी साथ आहे फक्त खरं वागण्यामुळे. आज माझ्या गावामध्ये बागा होते दोन हजार दोन मध्ये, त्याच्यानंतर मी उभा केला.
हा
आज माझ्या वतीने कमी कमी वीस बागा तिथे तयार होत आहेत आणि शंभर टक्के त्यांचा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल निघतो, काही विषयच नाही राहिला.
या तर समाधान डॉक्टर नाव अडचणी एकदम.
सर आजपर्यंत युट्यूबला पाहिलं होतं, ऐकलं होतं, पण आज जसं तुमचं नाव तानाजी, त्या नावाप्रमाणे तुमचं काम.
बरोबर. आधी लगीन कोंढाण्याचं, आधी लगीन कोंढाण्याचं शिवाजी महाराजांच्या बरोबर जर तानाजी मालवण हे होतं ते, तर मग तानाजी नावात नुसतं वडिलांनी काहीतरी माझ्यात बघितलं असेल नाव ठेवताना,
का मंदिरात
शंभर टक्के,
म्हणून मला तानाजी सारखं तो थोडं वागलं पाहिजे.
शंभर टक्के.
हा?
या लढाया जिंकत होते, आपली ही लढाई आहे.
म्हणजे तुम्ही आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, तुम्ही काय कोंढाण्याचं लग्न लगीन लावायला झाले सर.
हे बी कोंढाण्याचंच आहे ना, हे पण कोंढाण्याचंच आहे ना. शंभर लोकांच्या तोंडावर हसू आला म्हणजे.
मागच्या वर्षी बावीस तारखेला बावीस तारखेला लग्न होतं आणि मी सोळा तारखेला शेतकऱ्यात होतो. माझ्या मुलीचं बावीस तारखेला लग्न होतं आणि मी सोळा नोव्हेंबरला मी ह्याच्यात होतो, शेतकऱ्यांच्या मेळाव्यात होतो. म्हणजे एवढा सात आठ दिवसाच्या पिरियडमध्ये, सहा दिवसाच्या पिरियडमध्ये मी शेतकऱ्यांच्या मेळाव्याला जाऊन आलो. म्हणजे सहा दिवसाचा पिरियड होता. सोळा बावीस नोव्हेंबरला माझ्या मुलीचं लग्न होतं आणि सोळा नोव्हेंबरला मी मालेगाव तालुक्यात कुठलं
सात माने.
सात माने सात सात मान्याला होतो, म्हणजे सहा दिवस अगोदर. हा, मग मी तुमच्या तिथंच होतो. मग मी काय ठरवलं की बघ नुसतं तानाजी मालुसरेंनी आधी लगीन कोंढाण्याचं म्हटलं ना, मग आधी लगीन माझ्या शेतकऱ्याचं मग माझ्या मुलीचं. <laughs> असं मला आनंद वाटला. हा.